गुड मॉर्निंग गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Bhima Dongre ऑफिशियल चॅनलवरती. गुड मॉर्निंग गाईज. तर ह्या बघा, रात्री शाबू भिजू घातला होता मी आणि सकाळ मग खूप छान भिजला, एकदम मस्त झाला ते बघा ना. आणि त्याच्यात तेल टाकलं, जिरं टाकला, हिरवी मिरची टाकून घेऊन मीठ टाकलं आणि मग मी शेंगदाण्याचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट मीठ टाकून हे बघा आपलं खिचडी बनवत आहे गाईज. गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, नाश्त्यासाठी शाबू चालू आहे आपला. या नाश्ता करायला आमच्या घरी या सर्व माझे YouTube family. Good morning everybody. जरा मिक्स करून घेत आहे. बघते आता चाकून, लय भारी झाला, मोकळा फुटफुटीत. ह्या बघा, ह्या बघा, बघा हे हे एकदम गादीवणी झालाय, पंच पंच भगरे भगरे हे.
यही बैठ बाहर काहे नहीं डाले?